नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाचं 6 सप्टेंबर 2024 रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. आजच्या प्रसिद्धीपत्रकाचा विषय आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023 मुलाखत कार्यक्रमाचा चौथ्या टप्प्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023च्या लेखी परीक्षेचा अंतिम निकाल जो आहे तर तो लागल्यानंतर 16 जुलै 2024 रोजी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला होता. त्यानंतर प्रस्तुत परीक्षेच्या निकालाधारे मुलाखतीसाठी अर्हता प्राप्त ठरलेल्या उमेदवाराच्या चौथ्या टप्प्यातील मुलाखतीचा कार्यक्रम, दिनांक, वेळ आणि ठिकाण देण्यात आलेलं आहे. तर त्याच्या संदर्भातलं MPSC आयोगाकडनं आलेलं हे 6 सप्टेंबर 2024 रोजीचं अपडेट आहे. तर 18 ते 20 सप्टेंबर 2024 आणि 24 ते 24 सप्टेंबर 2024 या दिनांकाला मुलाखती असणार आहेत. मुलाखतीची सकाळची वेळ असणार आहे 8 वाजून 30 मिनिटाची. मुलाखतीचं ठिकाण असणार आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा 11वा मजला, Trishul field building, goldfield plot क्रमांक 34, सरोवर विहार समोर, सेक्टर 11, CBD Belapur, Navi Mumbai येथे मुलाखती होणार आहे. तर मुलाखतीसाठी अर्हता प्राप्त ठरलेल्या उमेदवाराची यादी आयोगाच्या संकेतस्थळावर लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. मुलाखतीच्या अनुषंगाने संबंधित उमेदवारांनी मुलाखतीकरता कोणत्याही परिस्थितीत विहित दिनांकास विहित वेळेत उपस्थित राहायचं आहे.